कोल्हापुरातील सर्वात स्वस्त प्युअर व्हेज थाळी फक्त अडतीस रुपये तेहतीस पैशात. आपल्या कोल्हापुरातील स्वस्त आणि मस्त थाळीतील हा भाग दुसरा. याचं डिटेलमध्ये लोकेशन आहे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या चौकातून सरळ पुढं आल्यावर the turtle या शॉपच्या बाजूच्या रस्त्याने बरोबर या गल्लीत लेफ्ट बाजूला ही घरगुती सुवर्ण मेस आहे.
नमस्कार. गेली चार वर्ष आम्ही हा मेस व्यवसाय करत आहोत. तर आमच्याकडे जेवायला येणारा विद्यार्थी वर्ग आणि नोकरदार वर्ग असा आहे आणि त्या आमचा हाच प्रयत्न आहे की त्यांना घरगुती जेवण मिळावं आणि आम्ही तेच देण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हीही त्याचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या सुवर्ण मेसला एकदा भेट द्या.
ही कोल्हापुरातील एकमेव मेस आहे जिथं तुम्ही तुम्हाला हवं तेवढं जेवण घेऊ शकता. थोडक्यात काय तर चपाती सोडून सर्व पदार्थ अनलिमिटेड. ही आहे या मेसची अस्सल घरगुती व्हेज थाळी, जी मासिक मेंबरना फक्त अडतीस रुपये तेहतीस पैशात मिळते. आणि जर कधी तर तुम्ही इथं जेवायला आलात तर ही थाळी तुम्हाला सत्तर रुपयाला मिळणार. रील करण्याआधी इथं मी जेवलोय, त्यामुळं जेवण छान आहे हे मी न जेवता सुद्धा सांगू शकतोय. सोबतच यांच्याकडे दर बुधवारी अंडा थाळी फक्त नव्वद रुपयात मिळते आणि मस्त चवीची ही चिकन थाळी दर बुधवारी, शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी फक्त एकशे वीस रुपयात ही चिकन थाळी खायला मिळणार, ज्याचा स्वाद एकदम नादखुळा आहे. यांच्याकडे जेवणाचे पॅक बॉक्सेस सुद्धा उपलब्ध आणि किलोनुसार व्हेज नॉनव्हेज जेवणाच्या ऑर्डर सुद्धा बनवून दिल्या जातात. तसेच तुमच्या कोणत्याही कार्यक्रमासाठी कॅटरिंगची सेवा सुद्धा देतात. तर घरगुती चवीचं अस्सल जेवण देणारी, सोबतच अनेक प्रकारच्या सेवा देणारी सुवर्ण मेस तुमच्या कमी खर्चात चवीची हमी देते. त्यासाठी नक्की सुवर्ण मेसला संपर्क करा.